गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
शहापूर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाने मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील दोन आरोपींना अटक केले. त्यांच्याकडून दोन मोटरसायकली व गुन्हा करताना वापरलेली मोटरसायकल अशा तीन मोटरसायकली जप्त करून सुमारे एक लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. उमेश पांडुरंग धुमाळ वयवर्ष अठ्ठावीस, लायकर गल्ली, खोतवाडी, सार्थक सुखदेव वडे वयवर्ष वीस, आदित्य लक्ष्मण भस्मे वयवर्ष चोवीस, राहणार मंगळवार पेठ, इचलकरंजी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की गुन्हे शोध पथकातील अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल आयुब गडकरी यांना गोपनीय माहितीमार्फत बातमी मिळाली की बारा फेब्रुवारी रोजी सायंकाळी यड्रावगावच्या हद्दीमध्ये शरद कॉलेज मागे वरील संशयित चोरीच्या मोटरसायकली घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने सापळा रचून तिघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोरलेल्या मोटरसायकल व गुन्हा करताना वापरण्यात आलेली मोटरसायकल अशा तीन मोटरसायकली जप्त केल्या. ही कारवाई वरिष्ठ पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक महावीर कुटे, गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावाळे, आयुब गडकरी, शशिकांत ढोणे, महेश शेळके आदींनी केली.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.